नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पारडी येथील उज्ज्वल शिक्षण प्रसारक मंडळ नागभीड द्वारा संचालित गवळी उच्च प्राथमिक शाळा अंतुली नगर येथील मुख्याध्यापक रामदास पांडुरंग मांडवे यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद नागपूर विभागीय अध्यक्ष संजय निंबाळकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. रामदास मांडवे यांनी आपल्या सत्कार प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उज्ज्वल शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव विनोद मेढे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेचे प्रवक्ता तसेच अमित शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद कडूकर, तुषार चापले, नवनिर्वाचित मुख्याध्यापिका बोढाले मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन मनोज मेश्राम यांनी केले, तर आभार सीमा मेंढे यांनी मानले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक शिक्षिका सीमा मेंढे, अश्विनी निंबाळकर, संदीप मोटघरे, मनोज मेश्राम, अनिल चाहांदे, समोसे मॅडम, डबल ए मॅडम, हेमंत ठाकरे, नितीन चटोले, प्रमोद कुमार ब्राह्मणकर आदी शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बघूया हरविल्या व्यक्तीविषयी माहिती. महाजनवाडी, वानाडोंगरी, हिंगणा येथील रहिवासी अन्नपूर्णा सिद्धार्थ दिघाडे, वय बासष्ट वर्ष, उंची पाच फूट तीन इंच, रंग सावळा गौर, ही महिला घरी कुणालाही काही न सांगता निघून गेली. ज्या कुणास वरील वर्णनाची महिला आढळल्यास नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा नऊ तीन पाच नऊ तीन तीन एक चार सात तीन व सात तीन आठ सात चार एक आठ पाच आठ पाच या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. उपरोक्त महिलेला आणून देणाऱ्यास किंवा माहिती देणाऱ्यास योग्य बक्षीस देण्यात येईल.